प्रचंड उन्हाळा आहे, प्रचंड उकडत आहे, हीटवेव्ह आहे आणि अशा वेळेला आपल्याला चहा, कॉफी किंवा कुठलंही गरम पेय नको वाटतं, काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं. तर आपण लिंबाचं सरबत तर घेतोच, पण त्याच्याऐवजी आज आपण करतोय मिंट लेमोनेड. कसं करायचं ते बघूया. एकदम सोपी कृती आहे, पटकन होणार आहे. तर बघूया पटकन कसं करायचं ते. आता इथे मी आधी लिंबू घेतले, 2 लिंब घेतले. हलक्या हाताने ती आधी थोडीशी अशी फिरवून घ्यायची, त्याच्यामुळे ना त्याचा रस सुटा होतो. आता लिंबू कापताना पण नेहमी लक्षात ठेवा, हे जे त्याचा देठाकडचा जो भाग असतो ना तसा कापायचा नाही, मधून कापायचा कायम. आता अगदी शॉर्टकट दाखवणार आहे मी तुम्हाला. मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये आपण या 2 लिंबाचा रस घालून घेऊया. तर आपण लिंबाचा रस घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी 2 बर्फाचे क्यूब्स टाकते. इथे मी आता माझ्याकडे थोडा पुदिना आहे तो घालते. त्यानंतर साखर, साखरेचा अंदाज तुम्ही घ्या. मी इथे साधारण एक 4 चमचे साखर घालते. मी इथे अगदी थोडंसं मीठ टाकते. मीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि फ्रीजमधलं गार पाणी घेतलेलं आहे. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. आता हे जे आहे हे पण आपण गाळून घेऊया एका भांड्यात. आता हे पण आपण गाळून घेणार आहोत, म्हणजे पुदिन्याचं पान वगैरे असेल तर तेही व्यवस्थित गाळलं जाईल, तोंडात नाही येणार. अर्थात हे कंपल्सरी नाही, तुम्हाला आवडत असेल पुदिना आलेला तर काहीच हरकत नाही. आता आपलं हे असं मस्त झालेलं आहे सरबत तयार. हे अजून थोडंसं चविष्ट होण्यासाठी आता ह्याच्यामध्ये मी थोडी पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालते आणि याच्यात पण आपण आता फक्त पाव चमचा चाट मसाला घातलेला आहे.
याच्यात आपण आता बर्फाचे खडे घालूया. माझ्याकडे चॉकलेट मोल्ड आहेत काही, तर यावेळेला मी बर्फाचे जे तुकडे आहेत ते असे फुलांच्या आकाराचे केलेत. हे का, काही नाही, अशीच थोडीशी आपली गंमत. लिंबू लावूया. आपले मस्त रिफ्रेशिंग मिंट लेमोनेड तयार आहे. मंडळी, सुदिंग इफेक्ट आहे, खूप सुंदर झालं आहे, खूपच सुंदर झालं आहे. हे जर तुम्ही कराल ना तर घरच्यांच्या शाबासकीची पावती तुम्हाला नक्की मिळणार आहे. नक्की ट्राय करा. मी पण आता काही फार बोलत नाही कारण मला हे प्यायचं आहे आणि शांत बसायचं आहे. तुम्ही मात्र शांत बसू नका, तुम्ही हे नक्की ट्राय करा ही रेसिपी. मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ते. आणि उद्या मला भेटायला आणि एका नवीन रेसिपीला बघायला नक्की या. तोपर्यंत बाय.